देशात लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी जागा वाटपाबाबत मोठा दावा केला आहे. ठाकरे गट लोकसभेच्या 23 जागा लढवणार असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. त्यावर आता Supriya Sule यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहे. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही 23 जागा लढतो आहोत. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही 23 जागा लढणार.
तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत गिनो. ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोललेत आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवार साहेब, संजय राऊतजी या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक 15 दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.